नमस्कार. आज 28 मे रोजी नगर स्थापना दिवस आहे आणि हा नगर स्थापना दिवस म्हणजे नगरचा 530वा वर्धापन दिवस आहे. तर ह्या निमित्त SG Kaigaonkar ज्वेलर्सनी आम्ही एक कन्सेप्ट डेव्हलप केली आहे, जे सुवर्ण मुद्रा राहणार आहे, ज्याच्यात आपला नगरचा भुईकोट किल्ला व मागे चांदबीबी महाल किंवा विशाल गणपती अशा पद्धतीने आपल्याला सुवर्ण नाणे ऑर्डरनी करता येणार आहे. तर आपली जी पण पुढील काही वर्षभरातली काही ऑर्डर असतील, तुमच्या लग्नातील, दिवाळीची किंवा काही तुम्हाला स्वतःच्या व्यवसायामध्ये वाटायसाठी काही किंवा एक मेमंटोज म्हणून बनवायचे असेल, तर तुम्ही ह्या कॉईनची ऑर्डर देऊ शकता. हे स्पेशली सोन्यामध्येच कॉईन राहतील आणि पुढे मागे ते चांदीमध्ये बनवतील. ही कन्सेप्ट आपल्या नगरमध्ये SG कायगावकरनी आणलेली आहे आणि ही एक भारतात आपल्या नगरचं नाव जगभरात ह्या निमित्त अजून चांगल्या रीती पोहोचवण्यासाठी ही संकल्पना आम्ही अवतरत आहोत.